ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जलतरण स्पर्धेत समर्था साळवी हिचा दुसरा क्रमांक. रत्नागिरीत पार पडली जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धा. रत्नागिरी जिल्हा जलतरण असोसिएशन आणि ॲक्वा टेक्निस स्विमिंग अकॅडमी आयोजित जलतरण स्पर्धा 25 डिसेंबर रोजी शासकीय जलतरण तलाव, साळव स्टॉप येथे पार पडली. स्पर्धेत रत्नागिरी जिल्ह्यातून सुमारे 120 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. समर्था रुचिरा साईप्रसाद साळवी, वय वर्ष 2 वर्ष 3 महिने, हिने रत्नागिरीमध्ये झालेल्या जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धेत सहभाग घेतला होता. त्यात समर्था 5 वर्षाखालील मुलींमध्ये दुसरा क्रमांक पटकावला.
स्पर्धेतील सर्वात लहान मुलगी ही समर्था होती. स्विमिंग कोच विवेक विलनकर यांनी एक महिन्यामध्ये तिला स्पर्धेसाठी तयार केलं व तिला यश मिळवून देण्यात मोठा वाटा उचलला. गेले 5 महिने सातत्याने ती सराव करत आहे. पाऊस असो व थंडी, समर्थाने नेहमी स्विमिंगमध्ये न चुकता सराव केला. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.